आईच्या पराभवानंतर मुलगा मैदानात उतरणार का असा सवाल उपस्थित होतोय, कारण Parth Pawar राष्ट्रवादीकडून राज्यसभेवर जाणार अशी सूत्रांकडून माहिती मिळतेय. कारण सुनेत्रा पवार यांचा बारामतीमध्ये पराभव झाला, त्यानंतर आता आईच्या पराभवानंतर मुलगा मैदानात उतरणार का असा सवाल उपस्थित झालेला आहे. Parth Pawar राष्ट्रवादीकडून राज्यसभेवर जाणार का, कारण सूत्रांकडून या संदर्भातली माहिती मिळतेय. राज्यसभेवर Parth Pawar यांना राष्ट्रवादीकडून पाठवलं जाऊ शकते अशा संदर्भातल्या आता चर्चा सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे आता आईच्या पराभवानंतर मुलगा मैदानात उतरतोय का असा सवालही उपस्थित होतोय. बारामतीमध्ये सुनेत्रा पवार यांचा पराभव झालेला आहे, तर आईच्या पराभवानंतर मुलगा मैदानात उतरणार का असा सवाल उपस्थित होतोय. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीकडून ठराव मंजूर झालेला होता, त्यामध्ये सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर घ्या अशी मागणी करण्यात आलेली होती. मात्र आता Parth Pawar यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे आता Parth Pawar जाणार का राज्यसभेवर की सुनेत्रा पवारच जाणार हे पाहावं लागणार आहे. कारण साताऱ्याची जागा जी आहे ती महायुतीची जागा आहे राज्यसभेतली, ती आता रिक्त होणार. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे थेट जोडले गेलेले आहेत. शुभम, काय नेमक्या चर्चा आहेत? कारण आता आधी सुनेत्रा पवार यांचं नाव चर्चेत होतं, त्यांना राज्यसभेवर घ्या अशी मागणी होत होती, आता Parth Pawar यांचं नाव पुढे आलंय. काय अधिक माहिती मिळते या संदर्भातली?
श्रेयस, खरं बघायला गेलं तर गेले अनेक वर्षांपासून खासदारकीसाठी इच्छुक असलेले Parth Pawar यांना आता राज्यसभेवरनं खासदारकी मिळणार असं कुठेतरी सूत्रांकडनं कळत आहे. मुंबईमधील राष्ट्रवादी कार्यालयामध्ये एक बैठक सुरू आहे अडीच तासापासून, ज्यामध्ये स्वतः सुनील तटकरे, Parth Pawar स्वतः उपस्थित आहेत आणि त्यामध्ये अशी चर्चा सुरू आहे की Parth Pawar यांना जे आहे राज्यसभेवर पाठवायचं. खरं बघायला गेलं तर चार वर्षांचा कार्यकाळ अजून राज्यसभेचा प्रफुल्ल पटेल यांचा रिक्त आहे आणि त्याच ठिकाणी त्यांना पाठवायची चर्चा जी आहे ती सुरू आहे.
जी जी
कालच अजित पवार यांनी असं वक्तव्य केलं होतं की राष्ट्रवादीकडनं तीन खासदार असतील आणि त्यातील कदाचित हे दुसरं नाव असू शकतं Parth Pawar. सुनील तटकरे लोकसभेतनं आताच निवडून आलेले आहेत, दुसरं नाव जे आहे Parth Pawar यांचं समोर येत आहे. श्रेयस.
जी धन्यवाद शुभम आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.